जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा आहात सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर स्वागत आहे माझ्या पौर्णिमा धोत्रे vlogs या चॅनलमध्ये. आज मी खूप खुश आहे कारण आज आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि खूप जल्लोष असणार आहे. अं, मी लास्ट टाईम पण जयंती सेलिब्रेशन व्लॉग अपलोड केले होते. नसेल बघितला तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर लगेचच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, नक्की जाऊन बघा. आम्ही गेल्या वर्षी पण खूप एन्जॉय केलं होतं आणि ह्या वर्षी देखील क करणार आहे. तर आज आहे ऑर्केस्ट्रा, आज तेरा एप्रिल आहे, तर आज ऑर्केस्ट्रा ठेवलेला आहे. तर तुम्हाला मी छोटे छोटे फुटेज त्याच्यामध्ये दाखवेल, कारण व्हिडिओ खूप लेंदी होईल जर पूर्णच ऑर्केस्ट्रा दाखवायचा म्हटलं तर. पण व्लॉग कंटिन्यू करा, खूप एन्जॉय करू आम्ही. आणि आजचा लुक माझा असा आहे. तर ओव्हरऑल मी असा लुक केलेला आहे. सगळी सिल्वर ज्वेलरी घातलेली आहे आणि एक साधा अंबोडा असा वेअर केलेला आहे. उद्याचा लुक माझा वेगळा असणार आहे. आजचा पार्टी आमची म्हणतात ना, एक जयंती आम्ही सेलिब्रेट करतोय, तर त्याचा वेगळा लुक आहे, हा असा आहे. तर कसा वाटला कसा वाटला माझा लुक नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर आजच्या जयंतीला ओवी आलेली आहे.
Hi guys. Hi guys.
ओ ओवी कधीच नसते जयंतीला, फर्स्ट टाइम आलेली आहेस ना?
हा.
हां, तर ओवी पण आलेली आहे. तर बघूया आपण कशी कसा ऑर्केस्ट्रा होतोय आणि आम्ही किती एन्जॉय करतोय ते.
मंडळी, आपणा सर्वांनाच माहिती आहे, कोणत्याही मंगल कार्यक्रमाची सुरुवात ही महाकारुणी तथागत गौतम बुद्ध यांचं स्मरण करून आपण करतो आणि या कार्यक्रमाची सुरुवात देखील तथागत गौतम बुद्धांवर आधारित असलेल्या गाण्यावरून झालेली आहे. खूप छान अशी वेशभूषा साकारली होती त्यांनी. ब्लॉग कंटिन्यू बघा, पुढे अजून धमाल मजा मस्ती बाकी आहे.
माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस गिरी, माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस गिरी.
वादळातली समाज नौका, वादळातली समाज नौका किनारी लावील का? माझ्या भीमरायाला पुढारी होईल का? माझ्या भीमरायाला पुढारी होईल का? असा पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का? असा पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का?
आणि गौतमाला पहिले माझे वंदन, महामानवाला पहिले.
माझे वंदन महामानवाला.
म्हणून भीमरावाचा जन्म झाला. कल्पना करा, जर ती सकाळ या जगात उगवली नसती तर तुम्हा आम्हा सगळ्यांच्या आयुष्यात आपण जे आज सोनेरी दिवस पाहतो ते पाहू शकलो असतो का? तर याचं उत्तर मला कधीच नाही. ज्यावेळी भीमरावांचा जन्म झाला त्यावेळी नक्कीच रामजी किंवा भीमाईंना ठाऊक नसणार की त्यांच्या पोटी हे नेमकं रत्न म्हणून कोण जन्माला आलेलं आहे, कारण इतिहास तर त्याच्यानंतर त्याच्या पुढं घडला. मात्र त्यावेळेला जशी एखादी माता, जशी एखादी आई स्वतःच्या लेकराला स्वतःच्या हातात मांडीवरती घेत कुरवाळते, थोपटते, तसंच कदाचित भीमाईनं सुद्धा भीमरावाला स्वतःच्या मांडीवरती घेऊन प्रेमानं लाडानं थोपटलं असणार. ती सोन्याची सकाळ ही सकपाळ कुटुंबियांच्या घरातली तर सोन्याची सकाळ होतीच, पण कदाचित येणाऱ्या करोडो कुटुंबाच्या अनेक बहुजनांच्या आयुष्यातली सोनेरी सकाळ होती. म्हणून तो सोनियाचा दिवस आपणा सगळ्यांसाठी तितकाच महत्वाचा आहे. या आजच्या या जयंतीच्या पूर्वसंध्येला तुम्हा आम्हा सगळ्यांसमोर भीमरावांच्या त्या जन्माची कथा ऐकूया या पुढच्या गीतातून तुम्हा सगळ्यांसमोर.
सांगाव्या कथा त्याने समाज सुधारला, किती भीमाच्या सांगाव्या कथा त्याने समाज सुधारला. बाई मन गेलं माहेरी, याद मले आले बाई माहेरी, घर घर ते बाई जात.
भीमरायामुळे आम्हाला बुद्ध, आणि त्या बुद्धाच्या सोबतीने ज्या वेळेला आपण चालू लागतो त्यावेळेला खऱ्या अर्थाने तुझ्या हाती अंगाला बळ येतं. हे बळ कुठलं बळ? जर कोणी म्हणत असेल की लाठी काठ्या हातात घ्या आणि एकमेकांची डोकी फोडा, तर त्यासाठी जी ताकद आणि बळ लागतं ते हे बळ नव्हे. बाबासाहेबांनी तुम्हा आम्हा सगळ्यांना ज्ञानाचं बळ हातामध्ये दिलं, ज्या बळाने खऱ्या अर्थाने त्या लेखणीच्या ताकदीने आपण ताकदवान झालो आणि आपलं भविष्य आपण घडवायला लागलो. काय फरक झाला, काय बदल झाला, हा जर उघड्या
साहेब झाला गुरुवळणार पोरगा आता साहेब झाला, तव शिकला मोठा आता नायक झाला.
खाता त्या तुम्ही खाता त्या तुम्ही खाता त्या तुम्ही खाता तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे. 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 सही हाय र बाबासाहेबांची सही हाय र बाबासाहेबांची सही हाय र.
बोला जय भीम. राजा राणी पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला आहे कुणाच योगदान, सांगा कुणाच योगदान, लाल दिव्याच्या गाडीला आहे कुणाच योगदान, लाल दिव्याच्या गाडीला आहे कुणाच योगदान, लाल दिव्याच्या गाडीला आहे कुणाच योगदान, लाल दिव्याच्या गाडीला. राजा राणीच्या राजा राणीच्या राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला आहे कुणाच योगदान, सांगा कुणाच योगदान, लाल दिव्याच्या गाडीला आहे कुणाच योगदान.
बापाला विसरलास, गेलास का स्मशानी, फक्त असता धाडास, असता महाग तू वेड्या असा इडी ग काढीला, असा महाग तू वेड्या असा इडी ग काढीला. आहे कुणाचं योगदान, माझ्या बाबाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला, माझ्या बाबाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला आहे कुणाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला,
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या.
निर्भीड बाणा तोफखाना, निर्भीड बाणा तोफखाना रणात धडाडला, निर्भीड बाणा तोफखाना रणात धडाडला, महाड नाशिक मुंबई पुण्यात भीमराव कडाडला, महाड नाशिक मुंबई पुण्यात भीमराव कडाडला,
महाड नाशिक मुंबई पुण्यात भीमराव कडाडला, महाड नाशिक मुंबई पुण्यात भीमराव कडाडला.
बाणा तोफखाना रणात कडाडला, गिरगिर बाणा तोफखाना रणात कडाडला. महाड नाशिक मुकुट पुण्यात भीमराव कडाडला. हे महाड नाशिक मुकुट पुण्यात भीमराव कडाडला. हे महाड नाशिक मुकुट पुण्यात भीमराव कडाडला. हे महाड नाशिक मुकुट पुण्यात भीमराव कडाडला. नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला. माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. नोटाला आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला. माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. माझ्या भीमा माझ्या भीमाची पुण्याई. काय काय
अंगठी सोन्याची बोटाला,
ये बात, अरे अरे जवळ आला, जवळ आला. माझ्या भीमाची पुण्याई अजून एकदा, माझ्या भीमाची पुण्याई.
अंगठी सोन्याची बोटाला.
संसारी जसं चिकुराचा धडा, भीमाच्या संसारी. एक चौदार तळावर भीमा कोरेगाव भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव.
हे उसळत्या रक्ताचा पाडिला प्रभाव, काढली ती पेशवाई केला बरमिगाव.
उसळत्या रक्ताचा पाडला प्रभाव, काढली ती पेशवाई केला वरमिगाव.
इतिहासात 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 अजरामर शूर महाराज नाव.
बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नाहीये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोला जय भीम. कोरेगाव कोरेगाव भीमा भीमा कोरेगाव रचना.
भीमा कोरेगाव केला, भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले, भीमा कोरेगाव. भीमाची वाघीण मी आहे, भीमाची वाघीण.
वाला हूँ, अब मैं किसी के बातों में ना आने वाला हूँ. भीमराज का बेटा मैं तो जय भीम वाला हूँ. भीमराज का बेटा मैं तो जय भीम वाला हूँ. भीमराज का बेटा मैं तो जय भीम वाला हूँ. भीमराज का बेटा मैं तो वाला हूँ. बाबासाहेब आंबेडकरांचा
इंसानियत से रहे, संविधान का पालन करे. बाबा साहब की ये बात मैं लाने आया हूँ, बाबा साहब की ये बात बतलाने आया हूँ.
तर मंडळी, आता जे तुम्ही गाणं ऐकलं ते आमच्या पंचायतचे सदस्य आहेत संकेत सावंत, यांनीसुद्धा आपला आवाज इथे सर्वांना ऐकवलेला आहे. आणि बघा खूप पब्लिक आलेली आहे आणि जल्लोष होता सर्वांमध्येच. ही मुलगी मला खूप आवडली म्हणून हिचं देखील मी शूट घेतलेलं आहे. खूप क्यूट होती आणि आम्ही खूप एन्जॉय केलं. तर आता आपले सर्वांचे लाडके छत्रपती शिवाजी महाराज यांची एंट्री होत आहे. तर खूप अशी छान वेशभूषा त्यांनी साकारली होती. तर व्लॉग कंटिन्यू बघा.
भाला ना बरशी ना घाव पाहिजे, काय पाहिजे?
निरेश, निरेश, शिट्टी वाजवा. थांबा.
तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे.
न भाला भाला रे.
तर मंडळी, येथे बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक सातशे एकच्या वतीने ऑर्केस्ट्रामधील सर्व कलाकारांचा सत्कार करण्यात आला आणि ठीक बारा वाजलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता केवढ्या फटाक्यांचा धूमधडाका इथे चाललेला आहे आणि आम्ही खूप जल्लोष केलेला आहे, जयघोषणा दिलेल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती आहे आणि तुम्ही बघितलंच आम्ही किती एन्जॉयमेंट केलं. एक वेगळाच उत्साह असतो, एक वेगळाच जल्लोष असतो, कारण वर्षभर आम्ही या दिवसाची वाट बघत असतो आणि ही जी एन्जॉयमेंट आहे ती आत्ताच संपलेली नाही आहे. तर ह्याच्या पुढचा व्लॉग बघायला पण विसरू नका, कारण पुढच्या व्लॉगमध्ये मिरवणूक व आणि म्हणजे जे काही कार्यक्रम आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. आणि ते आम्ही केक कटिंग केलेलं आहे, बाबासाहेबांच्या जयघोषणा दिलेल्या आहेत. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.